महाराष्ट्र राज्यातील जनतेसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. राज्यातील सर्व शासकीय आणि अनुदानित शाळांमध्ये राबवला जाणार सीबीएसई पॅटर्न. राज्यातील तळागाळातील विद्यार्थ्यांना, गोरगरिबांच्या मुलांना मिळणार सीबीएसई लेवलचे शिक्षण आणि तेही पूर्णपणे मोफत. राज्याचे सन्माननीय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांनी विधिमंडळामध्ये घोषणा केली सीबीएसई पॅटर्नची आणि ही बातमी वाऱ्यासारखी पूर्ण राज्यभर पसरली. मला ठाऊक आहे, ही बातमी नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचलेली असणार. परंतु हा सीबीएसई पॅटर्न म्हणजे नेमका कसा, सीबीएसई पॅटर्न आपल्या राज्यामध्ये कशा प्रकारे राबवला जाणार आहे, कोणकोणत्या इयत्तांसाठी कधी राबवला जाणार आहे, सीबीएसई पॅटर्न आणि स्टेट बोर्डमध्ये नेमका फरक कसा, अभ्यासक्रम कसा असणार आहे, कोणत्या माध्यमातून असणार आहे आणि सीबीएसई पॅटर्न राबवताना आपल्या राज्यापुढे आव्हाने कोणकोणती असणार आहे, याबद्दलची इत्थंभूत माहिती या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. नमस्कार, मी दिलीप काकडे आणि स्वागत आहे तुमचे आम्ही शिक्षणाचे वारकरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चला तर मग मुख्य विषयाला सुरुवात करूया. CBSE, Central Board of Secondary Education, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ, केंद्र सरकारद्वारे संचलित आणि व्यवस्थापित हे मंडळ आहे. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. संपूर्ण भारतभर 27,000पेक्षा जास्त शाळा या सीबीएसई बोर्डशी संलग्न आहेत, ज्यामध्ये केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय, सरकारी शाळा आणि अनेक खाजगी शाळा या सीबीएसई बोर्डशी संलग्न आहेत. फक्त भारतभरच नव्हे तर इतर देशांमध्ये सुद्धा 200पेक्षा जास्त शाळा या सीबीएसई बोर्डशी संलग्न आहेत. एनसीईआरटी म्हणजेच National Council of Educational Research and Training या संस्थेद्वारे सीबीएसईचा सिलेबस विकसित केला जातो. हा सिलेबस आंतरराष्ट्रीय मानकांनुसार असतो, त्यामुळे सीबीएसई बोर्डला आंतरराष्ट्रीय दर्जाची मान्यता आहे. मग विचार करा, या स्तराचं एज्युकेशन जर आपल्या राज्यामध्ये विद्यार्थ्यांना मिळत असेल तर नक्कीच स्वागतार्ह आहे की नाही? हो, नक्कीच आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सीबीएसईची ठळक वैशिष्ट्ये कोणती ती. सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये मुख्यत्वे संकल्पनांवर, आकलनावर, व्यावहारिक ज्ञानावरती भर दिलेला असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळते. सतत आणि सर्वसमावेशक मूल्यमापन पद्धती म्हणजेच CCE, Continuous and Comprehensive Evaluation. विद्यार्थ्यांच्या सततच्या प्रगतीवर लक्ष ठेवले जाते. केवळ अंतिम परीक्षांवर भर न देता प्रकल्प, उपक्रम व इतर मूल्यांकन तंत्रांचा समावेश केला जातो. तसेच राज्य, देश व जगाच्या पातळीवरचे ज्ञान मिळते. स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त सीबीएसई अभ्यासक्रम JEE, NEET, UPSC यांसारख्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षांसाठी फायदेशीर ठरतो. सॉफ्ट स्किल्स आणि समुपदेशनावर भर. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित केले जाते. त्यांना संवाद कौशल्ये, नेतृत्व गुण, सृजनशीलता आणि तणाव व्यवस्थापन शिकवले जाते. सीबीएसई पॅटर्नमुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळते व त्यांचे भविष्य घडविण्यास मदत होते. मित्रांनो, हे झाले सीबीएसईचे ठळक वैशिष्ट्ये. आता आपण जाणून घेऊया सीबीएसई आणि स्टेट बोर्डमधील नेमका फरक काय तो. सर्वात महत्त्वाचा फरक तो म्हणजे सिलेबस गठनचा, अभ्यासक्रम गठन.
सीबीएसईचा अभ्यासक्रम गठन करण्याचं कार्य करते NCERT. आपल्या स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम गठन होतो SCERTद्वारे. ज्यावेळेस NCERT सीबीएसईचा अभ्यासक्रम गठन करते, त्यावेळेस डोळ्यासमोर असतात JEE, NEET, UPSC आणि इतर आंतरराष्ट्रीय स्पर्धा परीक्षा यांना डोळ्यासमोर ठेवून NCERT अभ्यासक्रमाचं गठन करते. ज्यावेळेस SCERT आपल्या स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाचं गठन करते, त्यावेळेस आपण स्थानिक मुद्द्यांचा जास्त विचार करतो. स्थानिक इतिहास असेल, भूगोल असेल, संस्कृती असेल, भाषा असेल यांना महत्त्व दिले जाते, म्हणजेच आपला पाया मजबूत केला जातो. परंतु ज्यावेळेस आपल्या स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना JEE, UPSC, NEET व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असते, त्यावेळेस मात्र त्यांना अधिकची मेहनत करावी लागते. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माध्यमाचा. सीबीएसईचे माध्यम दोन आहेत, हिंदी आणि इंग्रजी. आपल्या स्टेट बोर्डमध्ये बहुतेक आपला बहुतांश माध्यम हे मराठी माध्यमातून आपला अभ्यासक्रम हा शिकवला जातो. खाजगी इंग्रजी मीडियमच्या शाळांमधून इंग्रजी माध्यमातून शिकवला जातो आणि काही शाळांमध्ये सेमी इंग्लिश या माध्यमातून सुद्धा आपला स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम हा शिकविला जातो. एकंदरीत सीबीएसईद्वारे जागतिक स्तरावरील स्पर्धेचा विचार करून शिक्षण दिले जाते, तर स्टेट बोर्डमध्ये स्थानिक पातळीवर विविध मुद्द्यांचा विचार करून पाया मजबूत केला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण सीबीएसई आणि स्टेट बोर्डमधील नेमका फरक काय तो आपण बघितला. मित्रांनो, यानंतर आपण बघूया सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी करण्याची राज्यामध्ये प्रक्रिया कशी असणार. मित्रांनो, सीबीएसई पॅटर्नच्या अंमलबजावणीबाबत सर्वात महत्त्वाचा आणि तर्कवितर्क असलेला प्रश्न म्हणजे नेमक्या कोणत्या इयत्तांसाठी या वर्षापासून सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी होणार आहे. तर या शैक्षणिक वर्षापासून फक्त इयत्ता पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी होणार आहे. यानंतर पुढील शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजेच 2026-27 मध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि इयत्ता सहावीसाठी सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी होणार आहे. त्या पुढील शैक्षणिक वर्षात म्हणजेच शैक्षणिक वर्ष 2027-28 मध्ये इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि 11वी या इयत्तांसाठी सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी होणार आहे. त्या पुढील शैक्षणिक वर्ष म्हणजेच 2028-29 मध्ये इयत्ता आठवी, दहावी आणि 12वी या इयत्तांसाठी सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी होणार आहे. म्हणजेच टप्प्याटप्प्याने येणाऱ्या 4 वर्षांमध्ये इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता 12वीपर्यंतच्या सर्व इयत्तांसाठी सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी होणार आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा विषय म्हणजे अभ्यासक्रमाचा. अभ्यासक्रम कसा असणार? यामध्ये शासनाने 70-30 हे प्रमाण ठरवलेलं आहे. 70-30 म्हणजेच 70% सिलेबस हा सीबीएसई बोर्डनुसार आणि 30% सिलेबस हा आपल्या स्थानिक पातळीचा विचार करून, ज्यामध्ये आपला स्थानिक इतिहास असेल, मराठा साम्राज्य असेल, शिवरायांचा इतिहास असेल, त्यामध्ये समाजसुधारक असतील, संतांची कामगिरी असेल, स्थानिक भूगोल असेल, संस्कृती असेल, भाषा असेल, या सर्व मुद्द्यांचा समावेश हा 30% सिलेबसमध्ये असणार आहे. म्हणजेच सीबीएसई स्वीकारताना आपल्या मातृभाषा म्हणजेच मराठीचे महत्त्व कमी होणार नाही याबद्दलची पूर्णपणे खबरदारी शासनाने इथे घेतलेली आपल्याला नक्कीच दिसते आणि हे नक्कीच स्वागतार्ह आहे. मित्रांनो, आता बघूया सीबीएसई पॅटर्न अंमलबजावणी झाल्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांना नेमका काय फायदा होईल तो.
सर्वात महत्त्वाचा फायदा तो म्हणजे विद्यार्थ्यांना JEE, NEET, UPSC व इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहे यांची तयारी करणे सोपे जाईल. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास ऑलरेडी वाढलेला राहणार आहे त्या अभ्यासक्रमामुळे. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना आकलनावर आधारित, संकल्पनांवर आधारित, व्यावहारिक ज्ञानावर आधारित, आधुनिक शिक्षण, डिजिटल शिक्षण, प्रात्यक्षिकांवर भर असलेले शिक्षण हे शिक्षण विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण पद्धतीची ज्ञान होणार आहे. यानंतरचा पुढचा मुद्दा, आपण 70-30 या प्रमाणामध्ये अभ्यासक्रम विकसित करणार असल्यामुळे विद्यार्थ्यांचे स्थानिक जे मुळे आहेत ते पण मजबूत राहणार आहे, ज्यामुळे विद्यार्थी संस्कृती, इतिहास, भाषा, भूगोल या सर्व गोष्टी शिकणार आहेत. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सर्व शिक्षण त्यांना मिळणार आहे पूर्णपणे मोफत. सर्व शासकीय शाळांमध्ये आणि सर्व सरकारी अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थ्यांना हे शिक्षण पूर्णपणे मोफत मिळणार आहे. कुठलीही पूर्वपरीक्षा देण्याची गरज नाही किंवा कुठलीही फीस देण्याची गरज नाही. प्रत्येक तळागाळातील विद्यार्थ्यांना हे शिक्षण मोफत मिळणार आहे. हा यातील सर्वात मोठा फायदा. मित्रांनो, कुठलाही नवीन निर्णय, नवीन धोरण, नवीन योजनाची जर अंमलबजावणी करायची असेल तर काही संभाव्य आव्हाने असतातच. यामध्ये सुद्धा काही संभाव्य आव्हाने आहेत, जसे की आपल्या शिक्षकांना कमी वेळेमध्ये प्रशिक्षणे पूर्ण करावी लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळांमध्ये डिजिटल शिक्षण, आधुनिक शिक्षण, व्यावहारिक ज्ञानांवरील आधारित शिक्षण व इतर शिक्षण पद्धती ज्यावेळेस आपण अवलंबवायची आहे त्यावेळेस आपल्या शाळांमध्ये आवश्यक ते साहित्य असणं गरजेचं आहे. त्याची उपलब्धता आपल्याला शासनाकडून होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर नवीन अभ्यासक्रम म्हणल्यावर नवीन पाठ्यक्रम आला, नवीन पाठ्यपुस्तके आले, यामुळे सरकारी तिजोरीवर थोडासा भार येणार आहे. आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा पुढे चालून सीबीएसईचा अभ्यासक्रम ज्यावेळेस अंमलबजावणी होईल पुढच्या इयत्तांसाठी त्यावेळेस त्यांना थोडीशी अधिकची मेहनत तिथे घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यामध्ये सीबीएसई पॅटर्नची अंमलबजावणी हा निर्णय क्रांतिकारी आणि नवसंजीवनी देणारा ठरणार आहे आपल्या शिक्षण व्यवस्थेसाठी, आपल्या विद्यार्थ्यांची भविष्य उज्ज्वल करणारा असणार आहे. मित्रांनो, याबाबत तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, अजून काही तुमच्या मनामध्ये फायदे तोटे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.